सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आळते जंगल वनतारा फेज टू करावे, मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भूमिकेला पाठिंबा, सरपंच अजिंक्य इंगवले. मंत्री हसन मुश्रीफ यांनी वनतारासाठी आळते गावचे नाव सुचवलं आहे, त्याचे गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत आहे. आळतेच्या जंगलामध्ये महादेवी हत्तीनीच्या सेवेसाठी ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही सरपंच अजिंक्य इंगवले यांनी दिली आहे.
नांदणी तालुका शिरोळ येथील महादेवी माधुरी हत्तीन पुन्हा नांदणी मठामध्ये परतण्याची आशा पल्लवित झाल्या आहेत. राज्य शासन, पेटा, वनतारा संस्था व नांदणी मठाच्या वतीनं न्यायालयीन प्रक्रिया संयुक्तपणे सुरू केली आहे. वनताराचे प्रमुख अनंत अंबानी यांनी महादेवी हत्तीन परत आणण्यासाठी वनतारा पूर्णपणे नांदणी मठासोबत आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार महादेवीच्या सुरक्षेसाठी व तिच्या उत्तम प्रकृतीसाठी आवश्यक ती सर्व तांत्रिक व वैद्यकीय मदत देण्यास आमचे प्रथम प्राधान्य राहील. तसेच सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन त्यांनी दिलं. वनताराच्या अभिवचनानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी महादेवी हत्तीनीच्या बाबतीत कोल्हापूर जिल्हा स्वाभिमानाने पेटला तर काय घडू शकते याची प्रचिती आली आहे. तसेच वनतारा संस्थेने हातकणंगले तालुक्यातील आळते येथील जंगल घेऊन वनतारा फेज दोन करावे असे आवाहन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.